घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला नागदोनाची वनस्पती नागिनीसाठी कशी चालती आणि साप नाग घरात कसा येत नाही त्याची तुम्हाला माहिती सांगतोय. वनस्पतीची ओळख करून घ्या मित्रांनो. बघा, कवड्या कवड्याच्या सापासारखे ह्याचे एक असे डिझाईन आहे. कवड्याचे सापं जे निघतात त्या सापासारखी एक ह्याची डिझाईन आहे अशी. बघा, एक ह्याला नागदोन म्हणतात आपल्याकडे. आणि ह्याची साईबाबाचं एक ही झाड आहे मित्रांनो. काही लोक असे म्हणतात साईबाबाला ही झाड आवडत होतं. साईबाबाची जिथं मूर्ती आहे तिथं ही झाड अवश्य कुंडीत लावावं कृपया करून. ही एक महत्त्वाची आहे. तर नागिनीसाठी मित्रांनो काय करायचं सांगतो तुम्हाला. ह्याचा शनिवारी असली समजा आपल्याला शुक्रवारी जर उठली तर शनिवारी सकाळी उठल्या उठल्या आंघोळी स्वच्छ होऊन त्याचा रस काढून लेप करून जिथं नागिन झाली तिथं लेप करून तिथं पट्टी बांधायची चांगली जाड, थोडा आराम करायचा. परत संध्याकाळी तसंच करायचं मित्रांनो. असं तुम्हाला 3 दिवस ह्याचा लेप द्यायचा, ह्या पानाचा ह्याचा रस काढून ह्याचा जर लावलं आणि पण मित्रांनो वरून जरी नागिन कमी झाली तर मधून राहत नाही. मधून तुमची आग ही काय असेल ती राहत नाही. ही नागिन रोग ही हाडापर्यंत असतो. तर मी त्याच्यासाठी काय करतो, माझ्या घरी माणसाला बोलवतो आणि 3 दिवस मंत्र टाकतो. मंत्र टाकल्यानंतर 20 मिनिटात आग दुखायची कमी होते. माझ्या ह्याच्यावर 100-500 लोक झालेत आतापर्यंत नागिन रोगाचे. मंत्र टाकल्यानंतर 20 मिनिटात आग कमी होती. 100% नाही 1000% होती. पण ते म्हणलं की होती. तर ही बघा एक व्हिडिओ आणि माहिती राही म्हणून दिलेलं आहे. ही नाग दोन म्हणतात. ही जर घरी लावली तर तुमचे पैसे साप येत नाही मित्रांनो. साप येत नाही. ह्याच्यापासून 20 फूट साप लांब राहतो ह्या झाडापासून. ही बी एकदम सत्य गोष्ट आहे. म्हणून सापासाठी जर एखाद्याला भिव वाटत असलं घरी, कुठे जंगलात राहत असेल, रानात राहत असेल, तर ही जर कुंडीत लावलं आणि कास मारता जर तुम्ही घरी लावला, सापाचं तुम्हाला भ्याच नाही, सरपटणारे प्राणी येणार नाहीत. ही 100% गोष्ट खरी आहे मित्रांनो. बघा, जे ओळख करा, नागदोन म्हणतात. ही काही विषारी वनस्पती नाही, काही नाही. याच्या मुळे पण काही तांत्रिक कामाला चालतात, तावीजमध्ये घालायला चालतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू आणि वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम.